कोपरगाव शहरात बेट भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरातील बेट भागात सालाबादप्रमाणे याही वर्षी शिंगाडे परिवाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या भागात दरवर्षी शिंगाडे परिवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जाती धर्माच्या नागरिकांना आमंत्रित करून अभिवादन सभा व भीमजयंती सोहळ्याचे आयोजन करीत असतात. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करून बुद्ध पूजापाठ, भीमस्मरण व भीमस्तुती घेण्यात आली. त्यानंतर आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन हे होते. यावेळी बुद्धिस्ट यंग फोर्सचे कार्याध्यक्ष राजाभाऊ उशिरे, संजय दुशिंग, सोमनाथ खंडीजोड आदींची भाषणे झाली. या कार्यक्रमासाठी शिंगाडे परिवारातील सर्व सदस्य तसेच या परिसरातील समाजबांधव व सर्व जाती धर्माचे नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने हजर होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरद शिंगाडे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रवीण शिंगाडे यांनी केले. आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार रवींद्र शिंगाडे यांनी मानले. यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विता विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती पूर्ण जगामध्ये साजरी होत आहे. त्याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे या शिंगाडे परिवाराने सर्व मित्र गणगोत्र यांना आमंत्रित करून आज ही जयंती साजरी करत आहे. आणि या शिंगाडे परिवाराचा आदर्श घेण्यासारखा आहे, कारण भरपूर विचारवंतांनी सांगितलं की बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचू नका. बाबासाहेब हे डोक्यावर घेऊन नाचणारे व्यक्ती नव्हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यात घ्या आणि ज्या ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे डोक्यात घेतले ते लोक आज प्रगतीपथावर आहे. त्यातलाच भाग हा शिंगाडे परिवार आहे.
या शिंगाडे परिवाराची सुद्धा प्रगती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालल्यामुळे होत आहे. आणि म्हणून समाजातील मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, त्यांनी भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्या डोक्यामध्ये घेतले पाहिजे. कारण भगवान बुद्धांचा धम्म काय सांगतो? भगवान बुद्धांचा धम्म सांगतो माणसाला माणसासारखं वागणूक द्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा तेच प्रिय आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे छप्पन साली नागपूर दीक्षाभूमी या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्माचा स्वीकार केला. अनेक जाती धर्मातील लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या धर्मात या हे निमंत्रण दिलं होतं, परंतु आपला जो समाज आहे हा आक्रमक समाज आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला, जर मी एखाद्या दुसऱ्या धर्माचा स्वीकार केला आणि हे लोक जर त्या धर्मामध्ये गेले तर अनुचित प्रकार घडू शकतो. म्हणून हा जो माझा समाज आहे या समाजाला आपण शांतीच्या मार्गाने नेऊया आणि शांतीचा कोणता धम्म असेल तर तो आहे भगवान बुद्धाचा धम्म. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भगवान बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं. बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी, या समाजासाठी, शोषित पीडित वंचितांसाठी अहोरात्र झटत होते, परंतु ते आपल्याला पडद्यावर दिसत होते आणि पडद्यामागे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असलेली आमची माता रमाई होती. मित्रांनो, कर्ता पुरुष जो असतो त्याच्या पाठीमागे त्याच्या पत्नीचीही साथ लागते. जर आपण कार्य करतो आणि घरात जर बायकोच आपल्याला कटकट करीत असेल तर आपण काय कार्य करणार आहे? म्हणून माता रमाईनी पोटची मुलं पोटची मुलं या समाजासाठी गमावलेली आहे. म्हणून त्यांचं ऋण आपल्या अंगाची कातडी जरी काढली आपण तरी बाबासाहेब आंबेडकरांचं ऋण हे कधी फिटणार नाही. म्हणून शिंगाडे परिवाराने जे सालाबाद प्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर अशी जयंती साजरी केलेली आहे, त्याबद्दल मी Buddhist Young Force या सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडो अशी मी त्यांना सदिच्छा देतो. आणि उपस्थित सर्व बांधवांना मी एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. या.
व इथे जमलेल्या माझ्या ज्येष्ठ काका शिंगाडे काका यांना सविनय जय भीम करतो. आज सालाबाद प्रमाणे याही वर्षी शिंगाडे परिवारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा छोटेखानी कार्यक्रम आहे कार्यक्रम दरवर्षी ते आयोजित करतात. मी माझ्या उशिरे परिवाराकडून तसेच Buddhist Young Force Kopargaon या सामाजिक संस्थेमार्फत मी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
अरे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, कोटी कोटी दलितांचे उद्धार करते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला त्रिवार वंदन करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती भारतात नव्हे तर पूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव आपल्या सर्वांच्या आदरस्थानी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हटलं की तरुणही लहानापासून तर तरुणापर्यंत माणसाच्या अंगामध्ये एकच ध्येय राहतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. जयंती माणूस पंधरा दिवस महिनाभर आधीच बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची तयारीला सुरुवात करत असतो. मग ती घरामध्ये कलर असेल, मुलांचे कपडे असतील किंवा चौदा तारखेला घरामध्ये पुरणपोळ्यांचा स्वयंपाक असेल, म्हणजे इथपासून माणसाची पंधरा दिवस महिनाभर आधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची तयारी असते. बाबासाहेबांचं अखंड आपल्यावर उपकार आहे आणि ती उपकाराची फेड आपण फेडू शकत नाही. पण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र येऊन आजूबाजूच्या राहणाऱ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी आपण त्यांना जयंतीनिमित्त बोलवून जयंतीमध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विधिवत कार्यक्रम करून आपण सर्वांना शुभेच्छा देत असतो. शिंगाडे परिवार हे दरवर्षी कार्यक्रम उपक्रम राबवत असतो. मागच्या वर्षी बी आम्ही या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित होतो आणि ते आम्ही आल्याशिवाय कार्यक्रम चालू करत नाही. आणि शिंगाडे परिवाराबद्दल सांगायचं म्हटलं ते आज ते अख्खा परिवार जवळ तीन भाऊ आहेत, ते एका विचाराने गुण्या गोविंदाने नांदतात. ह्यो प्रताप हे धम्माचा प्रताप आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा प्रताप आहे. बाबासाहेबांच्या विचाराने जर आपण चाललो, भगवान बुद्धांच्या विचाराने जर आपण चाललो तर आपला परिवार एक सुखद म्हणजे सुखाच्या मार्गाने आपला प्रवास करत असतो. आज वयोवृद्ध आईवडील आहे, आईवडिलांचा आता आम्ही विचारलं त्यांच्या बंधूला का जरी आम्ही वेगळं वेगळे वेगळे आहोत पण जे काही आहे आमच्या वडिलांच्या हातामध्ये आहे. वडिलांचे सगळं काही वडीलच करतात, वडील आई वडीलच बघतात. हे एक विचार हे बाबासाहेबांच्या चळवळीतले विचार आहे, बाबासाहेबांच्या धम्माचे विचार आहे, भगवान बुद्धांच्या धम्माचे विचार आहेत आणि असेच हे टिकून राहावे. मी आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.